मित्रांनो, G V S अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण bachelor of computer application या डिग्री बोलणार आहोत. मित्रांनो, हा डिग्री कोण करू शकतं, याच्यासाठी पात्रता कोणती लागते, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. या टेबल ऑफ कंटेंटमध्ये म्हणजे आपण या व्हिडिओमध्ये काय घेणार आहोत, तर पार्ट वनमध्ये आपण पाहणार आहोत की what is B C A, की bca काय आहे. दोन नंबरचा व्हिडिओ दुसऱ्या टॉपिकमध्ये पाहणार आहोत की प्रवेश कसा मिळवायचा. पार्ट नंबर तीनमध्ये आपण पाहूया bca या कोर्समध्ये काय शिकवले जाते. पार्ट फोरमध्ये आपण bca नंतर शिक्षण कोणकोणतं करू शकतो, आपल्याला स्कोप कुठे मिळतो. आणि पार्ट फाईव्हमध्ये आपण bca नंतर जर तुम्ही bca complete केलं तर त्यानंतर नोकऱ्या कोणकोणत्या मिळतात याबद्दल माहिती घेऊया. सुरुवातीला मित्रांनो, bca काय तर शॉर्ट फॉर्ममध्ये समजून घेऊ की याला शॉर्टकटमध्ये बॅचलर ऑफ कम्प्युटर ॲप्लिकेशन असं म्हटलं जातं. याचा आपण शॉर्ट फॉर्ममध्ये bca असं ओळखतो. मित्रांनो, ही तीन वर्षाची पदवी पूर्ण अभ्यासक्रम आहे, म्हणजे तुम्हाला तीन वर्षाचा याच्यामध्ये डिग्री करायची असते. हा अभ्यासक्रम संगणकाशी संबंधित असल्यामुळे म्हणजे खूप असे मुलं आहे की त्यांना कम्प्युटर रिलेटेड फील्ड पाहिजे असते, तर ही तुम्ही करू शकता. ही संगणकाशी म्हणजे कम्प्युटरशी रिलेटेड फील्ड आहे. याच्यामध्ये जर प्रवेश घ्यायचा असेल तर कोणत्याही शाखेतील म्हणजे कोणतीही शाखा म्हणजे सायन्स शाखेतील जे तुम्ही पी सी बी घेता, पी सी एम घेता, तर बारावी सायन्स उत्तीर्ण विद्यार्थी हा कोर्स करू शकतो, त्यासाठी ते प्राधान्य दिलं जातं. या कोर्समध्ये तुम्हाला कम्प्युटर प्रोग्रामिंग, त्यानंतर कम्प्युटर ॲप्लिकेशन आणि कम्प्युटर सायन्सबद्दल शिकवलं जातं. आता मित्रांनो, या डिग्रीसाठी प्रवेश कसा घ्यायचा याबद्दल माहिती घेऊया. मित्रांनो, तुम्हाला कमीत कमी पन्नास टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण करणं महत्त्वाचं असतं. आता बारावीमध्ये पण सायन्स ही फॅकल्टी असली पाहिजे. त्यानंतर तुम्ही या कोर्सला ॲडमिशन घेऊ शकता. आता बी सी एसला ॲडमिशन देण्याच्या दोन मुख्य पद्धती असतात. एक, तुम्ही डायरेक्ट कॉलेजला जाऊन तुमचा फॉर्म भरून ॲडमिशन घेऊ शकता आणि दुसरं तुम्ही C E T, J double E, NEET यापैकी कोणती एखादी एक्झाम दिली असेल तर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. तर तुमचं कॅप राऊंड लागून तुम्हाला तुमचं एक कॉलेज अलॉट होऊन जातं. आता ती कॉलेजची फी त्या कॉलेजवर डिपेंड असते. जेव्हा तुम्ही ॲडमिशन घेसाल तेव्हा तुम्हाला तिथे फी कळवण्यात येईल. आता मित्रांनो, bca या कोर्समध्ये तुम्हाला काय शिकवलं जातं, तर सर्वात पहिलं सॉफ्टवेअर. सॉफ्टवेअरबद्दल संपूर्ण माहिती तिथे तुम्हाला शिकवली जाते. आता सॉफ्टवेअर बनवणे, सॉफ्टवेअर डेव्हलप करणे याबद्दल आणि ते सॉफ्टवेअर मॅनेज करणे हे सर्वच्या सर्व कामं तुम्हाला सॉफ्टवेअर bca मध्ये शिकवलं जातं. त्यानंतर दुसरा टॉपिक तुम्हाला वेब डिझायनिंग तिथे शिकायला मिळतं. आता वेब डिझायनिंग म्हणजे यामध्ये विद्यार्थ्यांना वेबसाईट कशी बनवली जाते, त्याच्यानंतर ॲप कसे बनवतात याबद्दल तिथं सविस्तर माहिती तिथं शिकवलं जातं. आणि bca हा कोर्स नंतर तुम्ही उत्तम प्रकारे एक वेब डिझायनर म्हणून काम करू शकता. कम्प्युटर प्रोग्रामिंग लँग्वेज, आता हे पण तिथं तुम्हाला पाहायला मिळेल. आता bca या कोर्समध्ये विविध कम्प्युटर प्रोग्रामिंग लँग्वेज शिकवलं जातं. याच्यामध्ये सी प्लस प्लस झालं, त्यानंतर जावा आहे, एस क्यू एल आहे, अशा विविध लँग्वेज त्या कोर्समध्ये तुम्हाला शिकवल्या जातात. त्यानंतर कम्प्युटर नेटवर्क हे पण तुम्हाला तिथं सिलेबस असतो, ते पण तिथं शिकायला मिळतं. आता कम्प्युटर नेटवर्क म्हणजे एका कम्प्युटरकडून दुसऱ्या कम्प्युटरला जोडण्यासाठी जे नॉलेज असतं ते तुम्हाला तिथे शिकवलं जातं.
मित्रांनो, BCA केल्यानंतर तुम्हाला काही शिक्षणाच्या संधी मिळतात का? तर हो मित्रांनो, तुम्ही BCA नंतर एम सी ए करू शकता. आता एम सी ए म्हणजे मास्टर ऑफ कम्प्युटर ॲप्लिकेशन. त्यानंतर तुम्ही एम बी एसाठीही जाऊ शकता. एम बी ए म्हणजे मास्टर ऑफ बिझनेस ॲप्लिकेशन किंवा ॲडमिनिस्ट्रेशन. तुम्ही एम I am म्हणजे माहिती व्यवस्थापनात पदव्युत्तर पदवी घेऊ शकता. एम सी एम करू शकता म्हणजे मास्टर इन कम्प्युटर मॅनेजमेंट. त्यानंतर P G P C S म्हणजे कॉर्पोरेट स्टडीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट प्रोग्राम करू शकता. त्यानंतर तुम्ही एम एस सी ही मॅनेजमेंटही करू शकता. त्यानंतर M S C I T करू शकता की M S C I T नाही आहे मित्रांनो, एम एस सीमध्ये I T programme असतो, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी हा कोर्स करू शकता. त्यानंतर तुम्ही एम ए म्हणजे पत्रकारिता आणि संवाद या डिग्रीमध्ये तुम्ही घेऊ शकता BCA नंतर. आता मित्रांनो, BCA नंतर तुम्हाला नोकऱ्या कुठं मिळतात? तर दोन ठिकाणी असतात मित्रांनो. आता सरकारी नोकऱ्यामध्ये तुम्हाला ऑपरेटर म्हणून, म्हणजे ऑपरेटर कुठं, जे ते I A S, I P S, जे I F S असे लोक असतात त्यांच्या जे कम्प्युटर सांभाळण्याचं किंवा नंतर त्याचे जे किचकट ॲप्लिकेशन सांभाळण्याचं काम तुम्हाला तिथे मिळतं, ते ऑपरेटर प-, पद तुम्हाला मिळू शकतं. तुम्ही प्रकल्प सहाय्यक म्हणून काम करू शकता. त्यानंतर प्रणाली अधिकारी म्हणून काम करू शकता. त्यानंतर तांत्रिक सहाय्यक किंवा संगणक सहाय्यक म्हणूनही काम करू शकता. आता मित्रांनो, तुम्ही BCA मध्ये खाजगी नोकऱ्यामध्ये जायचं झालं तर तुम्हाला खूप मोठं पॅकेज मिळत असतं. त्याच्यामध्ये तुम्ही डेटा सायंटिस्ट म्हणून काम करू शकता, कम्प्युटर प्रोग्रामर म्हणून काम करू शकता, सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून काम करू शकता. असे विविध नोकऱ्या तुम्हाला तिथे पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.